पालिका पण प्रशासन थोडं.
नाही का नगरपालिका होती, पण आता महानगरपालिका व्हायला, त्यामुळे म्हणजे जालन्याचा सुधारणा झालं पाहिजे. आता नवीन महापौर जे येईन त्यांनी मेहरबानी करून त्यांनी जालन्याची सुधारणा करावा, आमची ही इच्छा आहे.
समस्या काय आपल्या जालन्यामध्ये? हा, जालन्यामध्ये
जालन्यामधील भरपूर समस्या आहे.
बर,
जालना खरं म्हणजे समस्यांच्या माहेरघर आहे.
नाही घरे.
येस.
बर, महत्वाच्या त्याच्यामध्ये
काय जालन्यात काय फक्त एक रोड सोडलं तर जालन्यात बाकी काहीच नाही.
हां काहीच नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं लोकशाही टाईम न्यूजमध्ये. आपण आलेलो जालना येथे महानगरपालिकेचे इलेक्शन आहे. जाणून घेऊया जनतेचं काय कौल आहे. तर या बारच्यान कोणत्या मुद्द्यावर मतदान करणार दादा आपण इलेक्शन?
BJP, फक्त BJP गठबंधन.
बरोबर. तर काय समस्या काय आपल्या जालन्याच्या?
जालन्याचे रस्ते रस्ते आणि साफसफाई.
हे पाहिजे, या मुद्द्यावरच आपण मतदान करणार.
हां, हो.
बरं, काही प्रभावी नेता वगैरे आपल्या ह्याच्यात पक्ष
सध्या सुनील भैया खरे, वार्ड मेंबर.
काय नाव सांगितलं?
सुनील भैया खरे.
खरे. हे म्हणजे जुने उमेदवार आहे का नवीन उमेदवार आहे?
नवीन उमेदवार.
नवीन. नमस्कार भाऊ. नमस्कार. आता महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, मत मागायला येणार आपल्याकडं नवीन उमेदवार, जुने उमेदवार, काय मागण्या राहते ना आपल्या, काय समस्या आहे, काय प्रश्न राहते ना तुमचे?
समस्या काय सर, आता या जालना शहरामध्ये जे ट्रॅफिकची जी अडचण होत आहे सध्या, ती अडचण प्रॉब्लेम सॉल्व करणे खरं म्हटलं तर.
हा,
आता फुलबाजार आहे, दाना बाजार आहे, फुलबाजार आहे, दाना बाजार आहे, हे जे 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 मार्केटमध्ये जी व्यवस्था आहे ती व्हायला पाहिजे ट्रॅफिकची, ती लई महत्त्वाची आहे.
तुमचा चेहरा नाही दिसणार मला. हा,
हां, लाईटाची व्यवस्था.
लाईटाची व्यवस्था आहे. माझं नाव जगदीश शेळके आहे.
तर काय वाटतं सर, आता काय समस्या आहे आपल्या जनतेत?
समस्या म्हणलं तर आता ह्या जालना जिल्ह्यामध्ये नाही का नगरपालिका होती, पण आता महानगरपालिका व्हायला, त्यामुळे म्हणजे जालन्याचा सुधारणा झालं पाहिजे. आता नवीन महापौर जे येईन त्यांनी मेहरबानी करून त्यांनी जालन्याची सुधारणा करावा, आमची ही इच्छा आहे. आता जालन्यामध्ये नाही का आमचे माननीय आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी नाही का भरपूर म्हणजे कामं आणलेले आहे आणि यांच्यामुळं म्हणजे नाही का जालन्याचा विकास होत आहे. याच्या पहिले जे काही नेते होते आम्हाला त्यांच्या बाऱ्यात काही म्हणणं नाही आहे, पण आमचे जे नेते आहे ते अर्जुनराव खोतकर साहेब आहे, यांच्यामुळं जालन्याचा सुधार होत आहे, पहिल्यापासून झालेला आहे आणि मौर होत आहे. आता सध्या महापौर त्यांचाच बसणार आहे अशी आम्हाला कल्पना आहे आणि त्यांच्या महापौर बसल्यानंतर आमदारवरती ते राहणार आणि खाली महापौर त्यांचाच राहणार, त्यामुळं म्हणजे जालन्याचा भरपूर विकास होईल असं आमच्या जनतेचं म्हणणं आहे.
अर्जुन भाऊन कामं केले, तुमचं म्हणणं विकास कामं, त्यांनी कामं केलेले काही 2-3 कामं सांगा बरं.
बिलकुल आहे. आज 2-3 कामं म्हणलं तर आता त्यांनी मोतीबागमध्ये नाही का चांगले घाट म्हणजे बांधलेले आहे, रोड दुरुस्ती केलेले आहे, चांगलं म्हणजे कामं केलेले आहे भरपूर. आणि त्याच्यानंतर म्हणजे गरीब लोकांना म्हणजे आता PR card ते त्यांनी प्रयत्न करून सनी ते आणलेली आहे आणि भरपूर त्यांनी नाही का म्हणजे जालन्यामध्ये निधी आणलेला आहे, आम्हाला हे म्हणणं आहे.
म्हणजे त्यांचा प्रभाव राहील ह्या बारच्या.
बिलकुल, हा, बिलकुल बिलकुल. त्यांचे बी म्हणजे आता मी हे म्हणतो की महापौरमध्ये त्यांचे नाही का म्हणजे नगरसेवक भरपूर निवडून येणार आहे.
जालनेकर आहे आपण? जालना महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहे. आता उमेदवार येते ना आपल्याकडे मतं मागायला. महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहे, उमेदवार मतं मागायला येणार आहे. आता महापौर राहणार तुम्हाला, तर काय प्रश्न राहतील तुमचे उमेदवारांना? काय समस्या आहे जालन्याच्या?
जालन्याची तर लय समस्या आहे ना साहेब, जालन्याची लय समस्या आहे. जालन्याची जे समस्या आहे, रोड नाली, आतापर्यंत रोड बनलेले आहे, भाजपवाल्याने रोड बनवले आहेत की, पण सगळ्याकडे खड्डेच खड्डे आहे, खड्डेच खड्डे आहे.
खड्डेच खड्डे.
स्ट्रीट लाईट नाही आहे टायमाला, स्ट्रीट लाईट चालू होत नाही, अरे साफसफाई त्या टायमावर होत नाही,
हां, साफसफाई टाइम टू टाइम होत नाही.
होत नाही.
परत अजून
ट्रॅफिकचं आहे, लॉ अँड ऑर्डर नाही आहे जालन्यात.
म्हणजे गुन्हेगारी वाढत आहे.
लय गुन्हेगारी वाढत आहे.
बरं, तसं एखादं एक्झाम्पल
माझ्याच घरी झाली ती आता 8 दिवस अगोदर.
काय झालं?
घरी येऊन माझ्या मुलाला मारलं होतं, 4 8 8 8 10 12 लोकांनी घरी मारलं, घरी. व्हिडिओ आहे पण माझ्याकडे, तुम्ही नाही बघितलं का व्हिडिओ?
नाही.
दाखवतो मग व्हिडिओ तुम्हाला.
चला, आपलं नाव काय दादा?
नरेंद्र मित्तल.
नरेंद्र मित्तल. दादा आपलं नाव काय?
जगदीश मुंदडा.
हां, बरं, काय आपल्या जालनेकरांची समस्या?
जगदीश मुंदडा. सांगितलं ना, हेच आहे.
तेच आहे का?
हा, आमच्या
त्याच्या व्यतिरिक्त काही?
सगळे समदुःखी आहोत आम्ही.
समजूत. बाकी मग काय आता बदल कसं करायचा याच्यामध्ये? काय बदल कसा करायचा याच्यात?
बदल प्रशासन आता आज जसं आपण पाहिलं की कलेक्टर मॅडमने अतिक्रमण उठवले, त्या अतिक्रमणाची समस्या पूर्ण जालन्यात आहे. इथं तुम्ही पोस्ट ऑफिसच्या बाजूला जा, टेलिफोन ऑफिसच्या बाजूला जा, पूर्ण टपऱ्या रोडवर लागलेल्या आहे, ट्रॅफिक जाम आहे. सुविधा हे वाहतूक जे जालना शहराची बरोबर नाही आहे, त्याच्यासाठी किती कंप्लेंट केली तरी काय होत नाही. CCTV लावले, हे लावले, स्पीकर लावले, पण लोकही त्याला प्रतिसाद देत नाही, कारण प्रशासनाकडं वचक नाही आहे. आणि गुंडागिरी एवढी वाढलेली आहे की आता लॉ अँड ऑर्डर असं झालेलं आहे की आता सडकेवर फिरताना आपल्याला सांभाळून फिरावं लागतं की काय आपल्याकडून चूक झाली तर आपण मार खाऊ, अशी परिस्थिती झालेली आहे.
येतो लॉ अँड ऑर्डर राहणार असं.
कोणी उठायला कोणालाही मारायला लागलं, देशी कट्टे, चाकू, हत्यार याचं तर काही मेळच लागलं नाही. आता इथे धरले कट्टे, 5-25 कट्टेमध्ये धरले तरी अजून आहेच. आता रोज तुम्ही पेपरमध्ये वाचता, याला मारहाण, त्याला मारहाण, यांनी कट्टे मारहाण, नूतन वसाहतमध्ये झालं, सगळीकडे तेच आहे.
आता सध्या नूतन वसाहतमध्ये झालं होते सगळीकडे तेच.
हां, तर ते हे हे छोटे प्रशासन हेच लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे.
हे तर समस्या झाल्या, पण आता ह्याच्यामध्ये बदल कसा करा, कसा करताय?
हा बदल प्रशासन चांगलं पाहिजे. जसं आत्ताचे कलेक्टर मॅडम आले, त्यांना नगरपालिकेचा चार्ज मिळालेला आहे, तर त्यांनी चार्ज घेतल्याबरोबर जे 2-3 पावलं उचलले तसेच त्यांनी कंटिन्यू करायला पाहिजे. ते चांगला प्रशासक यायला पाहिजे. मोकाट जनावरं रोडवर ट्रॅफिक पूर्ण जाम करतात, कुत्रे हे बेवारस कुत्रे ते लोकांना त्रास देतात. 15 दिवसापूर्वी एक मुलगी मेली.
हो,
आता काय हे सगळं प्रशासनाचंच दुर्लक्ष आहे ना.
त्याच्यावर लक्ष
तर हा, आता मॅडमसारख्या कडक कोणी आलं CO आणि त्यांनी सगळं केलं तर होईल असं वाटतं. त्याला हे नवीन निवडून येणारे प्रतिनिधी आहे, त्यांनी त्यांना साथ द्यावा.
साथ.
हां
ठीक आहे सर.
ठीक आहे सर, सब चंगाशी.
हां.
नाही, कसं आहे, आता नवीन बॉडी येईल, थोडं थोडं सुधरत आहे जालना. इतक्या वर्षापासून तसंच होतं, पण आता धीरे धीरे होईल.
पण ह्यांनी जे सांगितलेलं जालना, ह्यांच्या सांगण्यावर तो जालना असं वाटतं बिहारच झालेलं.
हां, तसं ते ते त्यांचे विचार असेल आहे.
खरं ना ते?
धीरे धीरे सुधरत आहे नगरपालिका, पण प्रशासन थोडं कडक पाहिजे, ते सध्या नाही आहे.
हां, नाही.
ते प्रशासन कडक झालं की पब्लिक ॲटोमॅटिक नीट वागायला सुरुवात करतात.
आता हे बघा ना, हे 15 दिवसापूर्वी हे केलंय सगळं ट्रॅफिकसाठी. तर आता इथं जवळजवळ रोज 10 ॲक्सिडेंट व्हायचे,
हो ना,
पण आता हे व्यवस्थित झाल्यामुळं, पण हे प्रशासनाने केले नाही आहे, हे क्लबवाल्यांनी केले, सोशल क्लबवाल्यांनी केलेले आहे.
हो ना,
तर तसं प्रशासनाने केलं पाहिजे हे सगळं. आता इथं रोज होणारे ॲक्सिडेंट कमी झाले, म्हणजे बिलकुल निग्लिजिबल झाले. आपल्या रस्त्याने यायचं, आपल्या रस्त्याने जायचं, ते सगळं व्यवस्थित झालेलं आहे. ते तुम्ही बघा इथं ते शूट करा, सगळं केलं त्यांनी.
हो ना.
सिग्नलवर ट्रॅफिकवाला थांबत नाही.
हां
जालन्यात कुठेही सिग्नलवर इतके सिग्नल लावलेले आहेत नवीन नवीन, हे सगळे फॅक्टरीवाल्यांनी लावलेले, बडे बडे उद्योगपतींनी लावलेले आहे.
हां,
कुठेही इतके सिग्नल लावून बी काय ट्रॅफिकवाले तिथं थांबत नाही. कोणी ज्याची मर्जी जसं येईन तर
सिग्नलचा काही उपयोग होत नाही,
सिग्नलचा दखल घेत नाही.
काहीच उपयोग नाही जालन्यात,
दखल घेत नाही. पण तिथं असेल ना काहीतरी ट्रॅफिक पोलीस वगैरे राहत असेल ना.
काहीच नाही आतापर्यंत. तुम्ही जाऊन स्वतः बघू शकता. कॅमेरा तुमचे चालू करा, स्वतः बघा. 1 तास थांबा, 2 तास थांबा.
सगळ्यात मोठा ट्रॅफिकचा अडथळा आहे पाणी वेस जे इथं आहे, पाणी वेस पंचमुखी महादेव मंदिराच्या जवळचा, तिथं रोज दररोज ते आणि शनी मंदिर जुना जालना रोज कमीत कमी 2-3 तास ट्रॅफिक जाम होतो.
पाणी वेळ
तिथं पोलीस असतात, काय करतात काय माहीत.
जालन्यामध्ये आता महानगरपालिकेचं इलेक्शन राहणार. थोडंसं इकडं, थोडंसं इकडे महानगरपालिकेचं इलेक्शन राहणार आहे.
हो
आता मतं मागायला तुमच्याकडे उमेदवार येणार, कोणी नवीन पण येणार, जुने पण येणार, कोणाला संधी द्या सर?
हो, जुने पण आहे ना. संधी ज्याची सत्ता आहे त्यांना संधी देणार, कामं लवकर होते.
बरं, तर कामं याच्या अगोदर कशी झाली आपल्या जालन्याची?
जालन्याच्या शहराचं काम चांगलं झालेलं आहे.
काही समस्या वगैरे आपल्या?
काही समस्या नाही.
काही तर असेल पाण्याची वगैरे, रस्त्याची वगैरे?
नाही नाही, काहीच नाही, सगळं ओके आहे.
सगळं ओके. अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये काही समस्या जाणवल्या?
नाही, पाणीचं भरपूर होतं शहरामध्ये, पर या प्रभागात नाही वाटलं पाणी काही.
बरं. प्रभावी नेता कोणी आपल्या नजरेत?
नजरेत अर्जुन भाऊ खोतकर.
अर्जुन भाऊ खोतकर. कामं केली त्यांनी?
हो.
कामं केलेले तर 2-3 नावं त्यांचे तरी.
सगळे कामं झालेले आहे ना, रोडचे कामं झालेले आहे.
बरं. परत
स्वच्छता आहे शहरामध्ये.
स्वच्छता केली, रोडचे कामं केले, अजून प्रभावी प्रभावी व्यक्तिमत्व आहे असं तुम्हाला सांगायचं आहे.
हा, प्रभावी आहे त्यांचा प्रभाव आहे. हा. हो.
ठीक आहे. आता महानगरपालिका होणार आहे तर खूप जबाबदारीचं काम राहणार आहे, कारण महापौर राहील तुम्हाला.
हो. हो ना.
काय काय वाटतं कोण होईल महापौर?
सध्या तर सांगू शकत नाही आम्ही, नाही सांगू.
नाही सांगू. समस्या काय आपल्या जालन्यामध्ये? हा, जालन्यामध्ये
जालन्यामधील भरपूर समस्या आहे.
बर
जालना खरं म्हणजे समस्यांच्या माहेरघर आहे.
नाही घरे.
येस.
बर, महत्वाच्या त्याच्यामधून
काय जालन्यात काय फक्त एक रोड सोडलं तर जालन्यात बाकी काहीच नाही.
हा काहीच नाही.
इतकी मोठी पाण्याची
पाण्याची, लाईटची,
पाण्याची आहे, लाईटची आहे, स्वच्छताची आहे.
हा स्वच्छता पण, रोजगार वगैरे काही?
हा भरपूर समस्या आहे जालन्यात. रोजगारचा विषय आहे समजा हा वेगळा आहे, हा मोठा विषय आहे.
हा,
रोजगाराचा विषय वेगळा विषय आहे.
रोजगाराचा विषय मोठा आहे. बर बर बर.
महानगरपालिकेपर्यंत त्याचा संबंध येत नाही.
येत नाही. आता महापौर राहीन तुम्हाला, महानगरपालिका आहे, सगळे उमेदवार येतील तुमच्याकडे, नवीन येतील, जुने येतील, काय करसाल?
हो. बरं.
आपल्याला नवीनला संधी द्यासाल का जुन्यालाच बरे आपले?
आता जुने ते म्हणतात ना, जुने ते सोने, ते मनमध्ये बरं आहे.
हा हा बरे
पण नवीन चेहऱ्याला संधी दिली तर त्यांच्याकडे नवीन नवीन योजना असेल, नवीन प्लॅनिंग असेल, असं काहीतरी.
योजना असतात, बरोबर. नवीन जोश, नवीन दम,
हां, बिलकुल नवीन जोश, नवीन जय युथ असं काहीतरी पाहिजे.
दम राहील त्यांच्या. नवीन युथ, नवीन नवीन जनरेशनला चान्स पाहिजे, Chance द्यायला पाहिजे.
हां, नवीन चेहरा पाहिजे. Yes yes.
बरं, आता ह्याच्यामध्ये मला एक सांगा तुम्ही, का जालनामध्ये जे आपलं अतिवृष्टी झाली होती त्याच्यामध्ये काय बरं कसं फेस केलं जालनाकरांनी?
हो हो हो. जालनेकरांनी केले ना. आमचे सन्माननीय आमदार अर्जुनरावजी खोतकर यांनी भरपूर त्यावेळेस जे आपत्तीग्रस्त लोक होते त्यांना बिलकुल रात्रंदिवस मदत केली त्यांनी.
मदत केली.
हो.
प्रभावी व्यक्तिमत्व कोण आहे इथं जालनेकर?
अर्जुन भाऊ खोतकर.
तेच आहे का?
हो,
त्यांनी केलेले 2-3 कामं?
भरपूर आहे ते. आता विसर्जन कुंड केलेलं आहे त्यांनी.
बरं, अजून?
अजून ते सोलार पॅनलचं आपल्याला समजा महानगरपालिकेला महिन्याला 4 कोटीचं समजा जे वीज बिल येणार होतं, आता ते सोलार प्लांट जर ॲक्टिव्ह झालं तर म्हणजे निम्म्यापेक्षा कमी लाईट बिल येईल आपल्या महानगरपालिकेला.
लाईट म्हणजे एकूण चांगले कामं केले त्यांनी.
हा, भरपूर कामं केलेले आहे, अजून बिलकुल पडेल.
त्यांचा प्रभाव पडेल का या इलेक्शनमध्ये? पडेल. पण राजे छोटेलालजी भगत दादा सांग, काय समस्या काय राहणार आपल्या जालनेकरांची?
जालन्याकरांची खूप मोठी समस्या आहे. हे घाण, कचरा, उघड पालतू प्राणी जसे कुत्रे, आता एक छोटी मुलीचा जीव बी गेला त्याच्याने, उघडा हा नूतन असतात कळं, उघडीवर मांस विक्री, स्वच्छता, ट्रॉफिकचे रूल बेकार आहे, अतिक्रमण, अशी खूप सारी समस्या आहे.
हो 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 नूतन वसाहत ना? हो, समस्या आहे. तर काय आता हे प्रश्न राहते ना आपले येणाऱ्या उमेदवाराला,
ड्रेनेज लाईन वगैरे. हा, महानगरपालिकामध्ये तर हेच प्रश्न राहणार आहे.
हेच प्रश्न राहणार.
हां, लोकलचे प्रश्न राहणार आहे. भाजी मंडी, आपलं ट्रॉफिक लई खूप होतो, पार्किंगची सुविधा नाही, टॉयलेट बाथरूम आता केलेले आहे काही, पण ते बी स्वच्छ राहत नाही.
पार्किंगची सुविधा नाही. बरं,
तसे वेगवेगळे विषय आहे.
बदल होईल का या बारच्यामध्ये?
बद्दल तर आता नेता लोक थोडे स्पोर्टी झालेले आहे, म्हणजे डेव्हलपमेंटवर सगळ्यांचं लक्ष आहे, तो बदल होईल.
का फक्त आश्वासन स्वप्न दाखवणार?
नाही, आता कसं आहे, लोक जागृत झालेले आहे, तर आश्वासन जे देतं त्यांना बी लोकांना समजतं आणि जे खरं काम करणार आहे लोकांना ते बी आता समजतं.
ते पण
आता आश्वासनवर राजकारण नाही चालत आता.
नाही चालत, कामच करावं लागेल त्यांना.
आता कामच करा, करणार जे काम करणार ते टिकणार.
काही प्रभाव पडेल का पक्षाचा वगैरे काही?
पक्षाचा म्हणजे BJPचा थोडा प्रभाव राहणार आहे, कारण कैलास शेठ इकडं आलेले, न युती झाली तर चांगलंच आहे, परंतु असं वाटत नाही की आता होईन का नाही होईन.
चांगलं. बरं, तर
बाकी युवा लोकांनी पुढं आले जास्त तर चांगलं होईल.
तेच विचारणार होतो, माझा पुढचा प्रश्नच ते होणार होता.
हां,
तर तुम्ही जुन्या उमेदवाराला संधी द्याल का नवीन, काही नवीन बद्दल काही विचार करा?
नाही, आपलं आहे की थोडं युवा लोकांनी जास्त यायला पाहिजे पुढं, नवीन सोच, नवीन धोरणं, नवीन डेव्हलपमेंटचे आयडियाज वगैरे त्यांना आहे.
बरोबर,
आणि मोदीजींचं बी हेच आहे की युवा लोक जास्त यायला पाहिजे.
त्यांना संधी मिळायला पाहिजे.
हां, कारण की आपण कधीपर्यंत म्हणणार की हे बदल होणार नाही, हे होणार नाही. तुम्ही स्वतः सिस्टममध्ये उतरा ना, तर तसं आपलं उतरून सिस्टम बदल घडवायला पाहिजे.
हो बरोबर, स्वतः सिस्टममध्ये उतरून बदल, हे खूप चांगली गोष्ट सांगितली.
हो.
काय नाव दादा आपलं?
बद्रीनाथ जांगडे, प्रभाग क्रमांक 1, बद्रीनाथ जांगडे.
बद्रीनाथ जांगडे. बघितलं मंडळी, मिक्स प्रतिक्रिया येत आहे. जनतेचं म्हणणं आहे की जे समस्या ट्रॅफिकच्या, पाण्याच्या भरपूर समस्या सांगितल्या, कोणी त्याच्यावर सोल्युशनसुद्धा सांगितलेलं आहे. तर एकूणच मिक्स प्रतिक्रिया येत आहे आणि नवीन उमेदवाराला संधी द्या असं जास्त करून लोकांचं म्हणणं.